नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घंगुर्डे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस घटनेतलं तीनशे सत्तरावं कलम रद्द केलं गेलं. हे तीनशे सत्तरावं कलम रद्द करण्याचा जेव्हा विषय सुरू झाला तेव्हा काश्मीरमधले एक मोठे नेते फारुख अब्दुल्ला यांनी असं म्हटलं की तीनशे सत्तरावं कलम जर रद्द झालं तर काश्मीरमध्ये रक्तपात होईल, रक्ताचे पाट वाहतील. काश्मीरमधल्या दुसऱ्या मोठ्या नेत्या मेहबूबा मुफ्ती यांनी देखील तीनशे सत्तरावं कलम जर रद्द केलं तर इथे तिरंगा हातात धरणारा कोणी सापडणार नाही. तीनशे सत्तरावं कलम रद्द झालं, पण फारुख अब्दुल्ला जे म्हणाले तसंही काही झालं नाही आणि मेहबूबा मुफ्ती जे म्हणाले तेही झालं नाही. तिरंगा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर येणारे लोकही आपल्याला दिसले आणि सगळी शांतता दिसली. एकही रक्ताचा थेंब तीनशे सत्तरावं कलम रद्द केल्यामुळे काश्मीरमध्ये सांडला नाही. सगळं शांत झालं, हळूहळू दहशतवाद संपला. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये हे कलम रद्द झालं, त्याला सुद्धा आता साडेपाच वर्ष झाली. या साडेपाच वर्षात काश्मीरमध्ये सगळं सुरळीत चाललेलं आहे. तिरंगा झेंडा त्या लाल चौकामध्ये आता डौलानं फडकवला जातो. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली. त्याही दिवशी श्रीनगरच्या लाल चौकामध्ये राम भक्तांनी उत्सव साजरा केला. देशभरात जसे उत्सव त्या दिवशी साजरे केले, लाल चौकातही झाला. आता या तीनशे सत्तराव्या कलमाला किंवा तिच्या त्याच्या त्यातल्या दहशतवाद्यांना, काश्मीरच्या दहशतवाद्यांना जर लोकल तिकडच्या लोकांचा पाठिंबा असता तर मग तिरंगा झेंडा घेऊन लाल चौकात येणारे लोकही आपल्याला दिसले नसते. त्या ठिकाणी राम जन्मभूमीचा आनंदोत्सव साजरा करणारं दृश्य आपल्याला दिसलं नसतं.
राहुल गांधी आणि त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी काश्मीरमध्ये जाऊन आल्या. तिथे बर्फाचे गोळे त्यांनी एकमेकावर टाकले, त्याचे व्हिडिओ केले आणि काश्मीरमध्ये कसं सगळं शांत आहे अशी स्वतःच तीनशे सत्तर कलम हटवलं, त्यामुळे काश्मीरचं कसं भलं होत आहे याची स्तुती करायला लागले. आता स्थानिक लोकांचा जर दहशतवाद्यांना पाठिंबा असता, तीनशे सत्तरावं कलम हटवण्याला विरोध असता तर हे सगळं झालं असतं का? बघा विचार करून. गेल्या पाच साडेपाच वर्षामध्ये दहशतवाद्याच्या घटना घडल्या नाहीत. एखादी कुठे छोटी मोठी गोळीबाराची घटना घडली, पण सामान्यपणे सगळं सुरळीत चाललं. निवडणुका झाल्या, लोक घरांमधनं बाहेर आले आणि आपली मतं दिली. देशभरामध्ये ज्या टक्केवारीने लोक मतं देतात त्याच टक्केवारीने जम्मू काश्मीरमध्ये लोक आले. जर दहशतवाद्यांच्या पाठीशी काश्मीरी नागरिक उभा आहे हे जर खरं असतं तर तिथे निवडणुकीला सुद्धा कोणी बाहेर पडलं नसतं, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे विनाकारण आपल्या हातामध्ये नेमकं काहीही पुरावा नसताना स्थानिक लोक या दहशतवाद्यांच्या मागे आहेत हे बोलणं बंद केलं पाहिजे. काश्मीरवर बहिष्कार टाकू ही भाषा बंद केली पाहिजे. काश्मीर हा आपल्याच देशाचा एक भाग आहे. तीनशे सत्तर गेल्यामुळे तिकडचा नागरिक सुखावलाय. दोनच दिवसापूर्वी मी आणखीन एक व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये दहशतवादग्रस्त क्षेत्रांमध्ये दहशतवादी लोक बंदुकीचा धाक दाखवून सामान्य नागरिकांकडनं काय काय कसं कसं करवून घेतात याचं विस्तृत वर्णन केलंय, ते पुन्हा करत नाही. हेच वर्णन काश्मीरलाही लागू पडतं. त्यामुळे दहशतवादाच्या पाठीशी तिकडच्या दहशतवाद्यांच्या समर्थनार्थ काश्मीरचे स्थानिक लोक उभे आहेत हे म्हणणं चूक आहे. किंबहुना तिकडचे छोटे मोठे व्यापारी, शेतकरी यांना आपला माल विकायला मिळतोय, काश्मीरच्या बाहेर भारतात येतोय. तिकडचं पर्यटन वाढलेलं आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तसं पर्यटन वाढलं की अनेक उद्योग वाढतात, त्या ठिकाणी महसूल वाढतो, लोकांचा व्यवसाय होतो, लोकांची भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि आत्ता जे पहलगामचं झालेलं आहे त्याच्या बाबतीत आता याची माहिती बाहेर आलेली आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये शासनानं ती सरकारनं माहिती दिलेली आहे.
त्याच्यामध्ये असं म्हटलंय की सध्या येत्या जून जुलैपर्यंत पहलगाम हे पर्यटकांसाठी बंद केलेलं आहे. असं असताना देखील स्थानिक काही अधिकाऱ्यांनी कुठल्याही सुरक्षा एजन्सीशी चर्चा न करता, त्यांना कोणतीही माहिती न देता, सैन्याला माहिती दिली नाही, निमलष्करी दला दलांना माहिती दिली नाही, पोलिसांना माहिती दिली नाही आणि पहलगामला पर्यटक घेऊन गेले, खुलं केलं. हे स्थानिक अधिकाऱ्यांनी केलं आहे. हे असं त्यांनी का केलं ते अजून बाहेर आलेलं नाही. मग त्यांनी दहशतवाद्यांच्या भीतीपोटी केलं का माहिती नाही. तिकडचे हॉटेल मालक, टूर ऑपरेटर यांच्याकडनं लाच घेऊन पैसे खाऊन केलं का त्याबद्दलही काही माहिती नाही. मग ज्याबद्दल अजूनही काही माहिती नाही त्याच्याबद्दल काहीतरी निष्कर्ष काढणं आणि ते देखील आपल्याला वाटतं म्हणून निष्कर्ष काढणं हे योग्य नाही. हा निष्कर्ष येऊन द्या. शासनानं पंधराशे लोकांना ताब्यात घेतलंय, त्यांची चौकशी होईल आणि चौकशी अंती नेमकं काय झालं ते समजेल. आता पहलगाम हे जर पर्यटकांसाठी बंद होतं, स्थानिक अधिकाऱ्यांनी कोणालाही कुठल्याही सुरक्षा एजन्सीला काहीही न सांगता ते खुलं गेलं तर तिथे सुरक्षा एजन्सीचे जवान कसे असतील? मग तिथे एकही सुरक्षा रक्षक जवान तिथे नव्हता हे काही लोक म्हणतायत, पण ते बंद होतं त्यामुळे नव्हता, सांगितलंही नाही. हे स्थानिक अधिकाऱ्यांनी हे का केलं? दबावामुळे केलं का लाच खाऊन केलं? हे लवकरच माहिती पडेल अशी आशा करूया. पण विनाकारण अविचारानं डोक्यात राख घालून काश्मीरवर बहिष्कार टाका असं म्हणून चालणार नाही. सत्तर वर्षाच्या एकूण कठीण परिस्थितीनंतर काश्मीर आता रुळावर येत आहे. ते रुळावर येऊन द्या. तिकडच्या देखील सामान्य जनतेला चांगले दिवस पाहून द्या. हे म्हणून चालणार नाही यांना फक्त आमचे टुरिझमचे पैसे पाहिजेत. मग जेव्हा उटीला जातात तेव्हा काय टुरिझमचे पैसे घेत नाही कोणी? जेव्हा आणखीन कुठे पर्यटन ठिकाणी जातात तेव्हा कोणी टुरिझमचे तिकडचे लोक पैसे घेत नाहीत? सगळीकडे जातात. मग तेही तिथेच आहे, लोकांचा व्यवसाय चालतो. अनेक लोकांनी असं म्हटलं की आम्ही त्याच्यामध्ये कर्ज काढून पैसे गुंतवलेत, कोणी हॉटेल बांधलं, कोणी टॅक्सी घेतली.
कसं फेडणार आता हा हे कर्ज? आणि मग पर्यटनामुळे इकडच्या लोकांची समृद्धी वाढते. समृद्धी वाढली तर हे लोक दहशतवाद्यांजवळ येणार नाहीत, हे दहशतवाद्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांनी हे केलं. आता तरुण बेकार होऊन देत, मग ते आपल्याकडे येतील बेकारी पोटी. हेही असू शकतं, याचाही विचार केला पाहिजे. त्यामुळे विनाकारण डोक्यात राख घालून साप साप म्हणत जमीन बनवण्याचं काम हे बंद झालं पाहिजे. बाकी ठिकाणी बहिष्काराचा विषय सगळा सुरू आहे. आर्थिक बहिष्कार टाका, ओलामध्ये बसले तर नाव बघा आणि मग ठरवा बसायचं का नाही, का ट्रिप कॅन्सल करायची. दुकानात गेले, भाजी घ्यायला गेले की नाव बघा आणि ठरवा तिथे भाजी घ्यायची की नाही. हा वेगळा प्रकार आहे. पण जिथे दहशतवाद असतो त्या ठिकाणचा सामान्य नागरिक हा कसा वागतो हे जो दहशतवादग्रस्त इलाक्यामध्ये राहिलेला आहे त्याला समजू शकतो. त्यामुळे बाहेरनं निष्कर्ष काढून नाही चालणार, वड्याचं तेल वांग्यावर काढून नाही चालणार. नष्ट व्हायला पाहिजे पाकिस्तान, काश्मीर नाही. काश्मीर समृद्ध केला पाहिजे, वाताहात पाकिस्तानची लागून द्या. त्यामुळे काश्मीर म्हणजे पाकिस्तान नाही, पाकिस्तान म्हणजे काश्मीर नाही. काश्मीर समृद्ध झाला पाहिजे, पाकिस्तानचं काय होईल ते होईल. ही आपली मानसिकता असली पाहिजे. म्हणून विनाकारण डोक्यात राख घालून काही ना काहीतरी बोलत राहणं. आणि मग आता कसं चाललंय, व्हॉट्सअपवर कोणीतरी एक मेसेज टाकतो, तो मेसेज किती खरा किती खोटा न पाहता, व्हॉट्सअपचा एक नियमच आहे ना, इधर का माल उधर, उधर का माल इधर, सुरू असतं. आला मेसेज करा फॉरवर्ड, आला मेसेज करा फॉरवर्ड, हे सध्या सुरू आहे आणि हे अधिक घातक आहे. याचा विचार केला पाहिजे. थोडा सगळ्यांनी याचा विचार करावा. हा विषय आपल्याला पटला की नाही पटला हे मेसेज बॉक्समध्ये कॉमेंट करून जरूर टाका. हा मेसेज जर अधिक लोकांना पाहिला पाहिजे असं वाटत असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.